हे बघा, हे आमचं घर आहे. तुम्हाला आता मी आमच्या घराचा व्हिडिओ दाखवतो. पहिला परिसर दाखवतो आजूबाजूचा, नंतर मग घरातला टूर दाखवतो तुम्हाला. हे आमचं घर. चला आता आपण दाखवतो तुम्हाला मी आमच्या घराचा पूर्ण व्हिडिओ दाखवतो, घराचा आणि घराच्या आजूबाजूचा परिसर. हे आमचं एंट्रन्स आहे इकडून. हे पूर्ण घर आहे असं. ही संपूर्ण आमची अशी बॉर्डर आहे. हे आमच्या घराचं खळा आहे इकडे, अंगण.
चप्पल ह्या घालून जा, ह्या घालून जा चप्पल. काम नाही बघत आहे.
इकडे पहिले आमचं एक कावान होतं. कावान म्हणजे उन्हाळ्यामध्ये आमचे बैल बिल इकडे बांधायचे या साईडला. तिथे ते आमच्या आता भावाने तिथे पडवी वाढवले. हे आमचा खळा म्हणतात इकडे.
छत्री घेतल्या?
आमचा भाऊ ओमकार, मुलगा माझा, हा भावाचा मुलगा शुभम.
छत्री ते दही वाटत असेल तर ह्या नाही, ह्या ते पीठच बघ.
ते आता चाललेत पिकनिकला चाललेत. हे आमचा खळा आहे इथे.
ते दही वाटत असेल तर हे
तो तुम्हाला नंतर दाखवतो. पहिले आजूबाजूचा मी परिसर दाखवतो तुम्हाला शेजारचा. इकडून पाठीमागून जावं लागतं. हे आमचे दोन नंबर चुलत्यांची पाठची बाजू आहे, घरा रूमची पाठची बाजू इकडे. हे पाण्याच्या टाक्या बसवलेल्या आहेत इकडे. हा आमचा वाडा आहे. या वाड्यामध्ये आमचे पहिले दहा पंधरा बैल आणि गायी होत्या, गायी वासरं. आता सध्या हे लाकडखाना म्हणून वापरतात. हा एक वाडा आहे आणि तो तिकडे बाजूला आहे तो म्हशीचा वाडा होता. आमच्याकडे म्हशी पण होत्या. हा बघा, हा वाडा आहे आमचा.
हा इकडे वाडा आहे. हा म्हशीचा वाडा होता. इथे म्हशी बांधत, म्हशी होत्या, रेडे होते. आता सध्या दहा वर्षामध्ये सर्व बैल बिल विकला नाही. आता इथे वापर यांचा लाकड खाण्यासाठी किंवा इतर कपडे सुकवण्यासाठी वापर होतो. ही पाठची बाजू आहे घराची. हे बघा, घराची पाठची बाजू आहे. हे आमचं पाठचं घर, हे पाठ दरवाजा आहे घराचा. इकडे पाठीमागे चुलते हे घर आहे, चुलत्यांची पाठची बाजू आहे. धाकट्या चुलत्याने नंतर घर बांधलं, त्यांचं हे घर आहे. पाठची बाजू आहे. नंतर पुढे मी तुम्हाला दाखवतो. इथे पाण्याची टाकी आहे. इकडे खाली बोरिंग मारलेली आहे. इथे पाण्याची टाकी आहे. इकडे सर्व नारळीची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत. हे लाकडखाना आहे, आमचं लाकडखाना आहे. इकडे लाकडे ठेवतात. इकडे केळी बिळीची झाडे आहेत बघा. इकडे केळीचे आहेत, आंब्याचे आहेत. हे आमच्या धाकट्या चुलत्यांचे लाकडे ठेवायचं लाकडखाना इकडे. हे इकडे आमचे सर्व संडास आहेत इकडे. हे बघा, इकडे हे सार्वजनिक आहे, तिकडे एक आहे. असे संडास आहेत तिकडे. हे आंब्याचं झाड आहे, फणसाची झाडं आहेत. हा आमचे संपूर्ण ते त्या साईडला तिकडे फणस दिसतो खालच्या साईडला, तिथपर्यंत असं पूर्ण ते मगाशी जे आमच्या भावाचा रिक्षा स्टँड दाखवला तिथपर्यंत आमची सार्वजनिक जागा आहे माळे यांच्या.
आता कसं बघा, पावसातून सर्व हिरवंगार झाले, सर्व भात लावलेले आहेत. दाखवतो तुम्हाला खाली. हे बघा, हे असे भात लावले सर्व आमची. असं इकडं पूर्ण तो इथून ही पूर्ण जागा ही हे आमची आहे इकडे अशी. हे झाड दिसतं ना, व चाफ्याचं झाड आहे, तिथे सागवान आहे. याच्या या साईडला अशी पूर्ण जागा ही आमची सार्वजनिक जागा आहे माळी यांची.